धामण असेल तर या ठिकाणी एकदम जंगल टाईप असल्यामुळे तर महिलांनी एकत्र येऊन एक समाजिक कार्य करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यातलंच एक आजचं कार्य देवाचा महाप्रसाद आज यांच्यामार्फत जवळपास 700 लोकांचं त्यांनी बनवलेलं आहे. तर ह्याला बोलतात पैसा किडा. तर हात लावल्यानंतर हा गोल होतोय आणि हे आमचा हर्षवर्धन आहे, त्या हर्षवर्धनला मी हा पैसा किडा गिफ्ट देतोय. अशा रीतीने आमच्या डोंगरावरचा रोड आहे, एकदमच हवेत गेल्यागत. मित्रांनो नमस्कार, आज एक नवीन व्लॉग घेऊन आलोय तुमच्यासाठी. आज मी आहे आमच्या गावामध्ये. आज आहे सोमवार श्रावण महिन्यातला आणि मागचा जो सोमवार झाला त्याचा तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. पण आता मी आहे महादेव डोंगराच्या पायथ्याला आणि मी आता आलोय आपल्या रुक्माबाई मंदिराच्या इथं देवीचं दर्शन घेतलेलं आहे. आणि हा तुम्ही रोड पाहता इकडून, ही दीदी बघताय महादेव डोंगराला वरती जाऊन रनिंग करून आलेलं आहे, प्रॅक्टिस चालू आहे दीदीचं. आणि मी आता उभा आहे बरोबर त्या खिंडीमध्ये, रुक्माबाईची खिंड बोलतो तिथे. आणि आता आपण हा सगळा रोड बघणार आहोत. तर चला भेटूया डोंगरावर. ठीक आहे, तर मंडळी चला आपण रुक्माबाईच्या खिंडीतून निघालोय वरती, म्हणजेच डोंगरावरती. यो अशा प्रकारे हा डांबरी रोड अर्ध्यापर्यंत आहे. आता आपण बघतोय आणि आपण आहे आपल्या स्प्लेंडर वरती. कच्चा रोड का सच्चा साथी स्प्लेंडर. गेली 14 वर्ष झालं आपल्या सेवेत. तर रोडच्या बाजूने गावाकडचा दिसणारा हा शीन आणि हा रोड. तर आत्ता डोंगराला जाण्याचा डांबरी रस्ता संपलेला आहे मंडळी. आता सुरू होतो हा कच्चा रोड आणि आपण चाललेलो आहोत कच्च्या रोडनी. लाल माती, पाऊस नसल्यामुळे थोडा रोड चांगला आहे, सुकलाय. नाहीतर पाऊस असला की लय चिकचिक असते इथं. हे बघताय हो. तर अशा प्रकारे हा रोड आहे आणि आपण चाललेलो आहोत महादेवांचं दर्शन घ्यायला. आज आहे श्रावण महिन्यातला सोमवार.
हो हो हो, चला, काहीतरी थटलेलं आहे. अशा रीतीने इथेपर्यंत जरा रोड सफाई होता आणि ह्या ठिकाणावरून रोड आता स्टार्ट होतो एकदम चढाचा आणि आपण चाललेलो आहोत ट्रिपल शीट. नमस्कार, चला जय हिंद. <laughs> तर हा रोड आता जेसीबीनं सरळ केलेला आहे आणि आम्ही बघतोय ट्रिपल शीट निघालोय आपल्या स्प्लेंडर वरून महादेव डोंगरावरती. ओहो, हनुमान उडी मारल्यासारखं होतं या स्प्लेंडर. जाऊ द्या. तर मंडळी, अशा रीतीने मी एकदम मोठा चढ हे करून आलेलो आहे. आम्ही ऑलरेडी 3 जण आहे. चला, एकदमच वर चढ आहे. अशा रीतीने आमच्या डोंगरावरचा रोड आहे, एकदमच हवेत गेल्यागत रोड. आणि पाऊस नसल्यामुळे जरा बरं झालंय, नाहीतर आता आम्ही निरंजनला उतरणार होतो गाडीवरून खाली, पण महादेवांची कृपा, तो गाडीवरती बसून आमच्या बरोबर ती वरती आलेला आहे. तर अशा रीतीने आपण डोंगरावरती आलेलो आहे. कच्चा रोड का सच्चा साथी स्प्लेंडर, आणि या स्प्लेंडरवरून आम्ही तिघजण आज डोंगरावरती आलोय. तर मंडळी, अशा रीतीने हा होता महादेवाचा रोड. अशा प्रकारे आता आपण डोंगरावरती आलोय. मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, थोडा अंधार पण पडला होता. इथं आल्यानंतर एक समाजकार्य चाललेलं आहे. आपले गणेश महाराज आहेत, टाकीची साफसफाई करतायत. आणि ह्या ठिकाणी पण आपण पाहतोय सर्व मुलं मिळून मिसळून काम करतायत. ह्या ठिकाणी नाना पण हजर आहेत. नाना नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. तर आपण आलोय महादेवाच्या डोंगरावरती आणि आता आपण घेणार आहोत दर्शन. महाराज की जय.
हर हर महादेव. कपाळानं 3 वेळा घंटी वाजली. ठीक आहे. तर मित्रांनो, आजचं महाप्रसादाचं नियोजन हे आपण बघतोय, हे फ्रेंड ग्रुप म्हणून आहे कालोड्याचा महिलांचा. हा कोणताही बचत गट नाहीये, तर महिला महिलांनी एकत्र येऊन एक समाजात कार्य करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यातलंच एक आजचं कार्य देवाचा महाप्रसाद आज यांच्यामार्फत जवळपास 700 लोकांचं त्यांनी बनवलेलं आहे. तर खरंच फार छान वाटतंय की एक महिला महिला एकत्र आल्यानंतर काय करू शकतात, त्यातून ह्या महिला आहेत. तुमच्यामध्ये कोण अध्यक्ष उपाध्यक्ष काय बनवलंय का? का नाही, सर्वच अध्यक्ष आणि सर्वच उपाध्यक्ष आणि सगळेच कार्यकर्ते आहेत. तर एकदम छान वाटलं यांच्याकडे बघून, कारण कोणता सामाजिक कार्य जर करायचं असेल तर त्यांनी आज इथं आपल्याला इथं करून दाखवलेलं आहे. आपण थोड्या वेळानंतर जेवणाचं आपण शूटिंग वगैरे सर्व घेणार आहोत. तर आपल्या बरोबर आहेत सविता ताई, त्या दोन शब्द बोलणार आहेत. नमस्कार ताई, बोला.
नमस्कार. आम्ही हा आमचा पूर्ण सर्व फ्रेंड ग्रुप आहे. हा ग्रुप आम्ही जिथे आमचं काही समाजकार्य करायचं असेल तिथं पूर्ण फ्रंटली म्हणजे पूर्ण उपस्थित असते आमच्या सगळ्या मैत्रिणींची. आणि आमचा हा मैत्रिणींचा ग्रुप आमचा समाजकार्य करतो की आम्ही आज श्रावण सोमवारच्या दुसऱ्या सोमवारी महादेवावरती महाप्रसाद घेतलेला आहे. आणि हा गेल्या वर्षीपासून आम्ही सुरुवात केली, जोपर्यंत आम्हाला शक्य होईल तोपर्यंत आम्ही हा प्रसाद घालण्याचा प्रयत्न करणार आहे. आमच्या ह्याच्यात आमची प्रेरणा आम्ही आमच्या मैत्रिणी
ठीक आहे, तुम्हाला ही प्रेरणा कशी मिळाली?
आमच्या मैत्रिणी
ग्रुपमधूनच एकामेकीकडून घेतलेली आहे, सगळ्यांनी एका दुसऱ्याच्याकडूनच घेतलेली आहे.
अरे वा, म्हणजे सगळ्यांनी एक दुसऱ्यांच्याकडून प्रेरणा घेतलेली. ठीक आहे, हर हर महादेव.
आमच्या ग्रुपमधून आम्ही आता कमीत कमी 700 लोकांचं जेवण बनवलेलं आहे. गेल्या वर्षी कमीत कमी 1200 लोकांचं जेवण बनवलं होतं. तर आता आम्ही ग्रुपमध्ये सगळं फ्रेंड ग्रुपमधूनच ते सगळं हे केलेलं आहे, प्रसादाचं नियोजन केलेलं आहे.
मित्रांनो, अशा रीतीने आम्ही डोंगराच्या वरती कड्यावर निघालेलो आहे. सोळागिरी mahadev मंदिर देखील इथे पुढे आहे आणि त्या ठिकाणी आता आम्ही निघालेलो आहे. तर कडा चढून चाललेलो आहे. आपल्या बरोबर आलेला आहे संकेत. तर चला, तर माझ्या पुढे पळतोय निरंजन. बघा कड्यातून मी पण निघालोय कडा चढून वरती घसरला. ए अरे चप्पल पडलं खाली अर्ध, काळं पांढरं झालं की. आपण बघतोय हर्षूला, हर्षू पण आलाय कड्यावर. तर मंडळी थकलेलो आहे आता आम्ही. नाही थकान लय होते, भेंडळते, सवय नाही ट्रेकिंगची.
कट करायचं. तर मित्रांनो, एकदम वरती पठारावरती आलेलो आहे आणि या पठारावरती बघितलं तर एकदम हिरवागार असा निसर्ग दिसतोय. माझ्या पाठीमागं आमचं गाव दिसतंय, ते पण एकदम हिरवगार आहे. पलीकडे नदी दिसते रेटरेची. आणि एकदम शांत वातावरण आहे या ठिकाणी, मस्त थंड हवा सुटलेली आहे. इथं बघतोय लहान लहान मुलं देवाचं वरती दर्शन घेऊन आलेले आहेत. आणि ह्या साईडला जर बघितलं पश्चिमेच्या दिशेला तर नांदगाव, उंडाळे हे गाव दिसत आहे. आणि हे जरी पाहिलं तर हे देखील एकदम निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आपणाला दिसत आहे. तर मित्रांनो, ट्रेकिंगची सवय हवी आहे आपणाला. कसं आहे, स्लाबच्या जंगलात जास्त वेळ न घालवता या निसर्गामध्ये आपणाला वेळ घालवणं गरजेचं आहे. एकदम शुद्ध हवा जर घ्यायची असेल तर ट्रेकिंग हे केलंच पाहिजे. आणि जवळपास आम्ही गावाच्या फार लांब आलोय. खाली जे मंदिर आहे mahadev मंदिर, त्यापेक्षा आम्ही वरती पठारावरती आलेलो आहे. आणि सोळागिरी mahadev मंदिर ते एक नंबर आहे. वरती आपण बघणारच आहोत. माझ्या पुढे निरंजन आहे, हर्षू आहे, चालतात. मुलांना लहानपणापासूनच अशी सवय लावणं गरजेचं आहे. चला, मला देखील दम भरतोय, कारण माझं देखील प्रॅक्टिस भरपूर दिवस झालं नाही. हे दम लागतोय यावरतूनच माझ्या लक्षात येतंय की मला देखील व्यायामाची गरज आहे. आमचा मित्र आलेला आहे देवाचं दर्शन घेऊन, प्रशांत.
जय शंभू महादेवा.
जय शंभो महादेवा. काय म्हणले महाराज आपले?
महाराज म्हणले येत जावा, श्रावणातच येऊ नका, कायम या.
अरे वा.
जय शंभू.
बर, बरोबर बोलले महाराज. श्रावणातच येऊ नका, रोज येत जावा. बरोबर. तर आता लागणार आहे आपणाला वरती एकदम चढ. तर चला बघूया कशा रीतीने आहे.
बापरे.
खतरनाक ट्रेक चालू आहे.
तर मित्रांनो, फायनली आपण सोळागिरी mahadev मंदिर या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर पाहता या ठिकाणी हवा भरपूर आहे, त्यामुळे इथलं पत्र्याचं शेड वगैरे सगळं खाली पडलेलं आहे. या ठिकाणी सोळागिरी mahadev मंदिर म्हणून हे आहे. हर हर महादेव. तर पाहताय तुम्ही आपले महाराज कसे आहेत. या ठिकाणी सोळागिरी mahadev मंदिर हे स्थान आहे आणि या ठिकाणचं व्यवस्थापक पण सोळागिरी महादेव मंडळ कालावडे हे पाहत असतात. तर या ठिकाणी हे लोखंड वगैरे वाकलेलं, पत्रा पडलेला तुम्ही बघत असाल, कारण या ठिकाणी इतक्या जोरात हवा असत्या, त्यामुळे इथं काय जास्त टिकत नाही. कारण या ठिकाणचा जर परिसर पाहिला तर एकदम जबरदस्त असा परिसर आहे मित्रांनो. आवर्जून तुम्ही भेट द्या या ठिकाणी. एक छोटासा ट्रेक जर तुम्हाला करायचा असेल तर आवर्जून तुम्ही आमच्या गावात सोळागिरी mahadev मंदिर या ठिकाणी तुम्ही करा. आणि हे पाहताय या ठिकाणची हिरवळ आणि या ठिकाणी असणारे कडे खरंच अप्रतिम आहे, मनाला समाधान भेटणार आहे. तर मित्रांनो, हे पाहताय तुम्ही, तर तुम्हाला तर बघा आता ह्याला जर हात लावला, टच केला तरी गोल होतो एकदम, हो का गोल झाला हा बघा हे. तर ह्याला बोलतात पैसा किडा. तर हात लावल्यानंतर हा गोल होतोय. आणि हे आमचा हर्षवर्धन आहे, त्या हर्षवर्धनला मी हा पैसा किडा गिफ्ट देतोय. घे हे काय, ओके. अजून एक होता इथं दिसलेला, इकडे आहे बघा मित्रांनो, हा बघा, हा आहे पैसा किडा. ह्याला टच केला की तो लगेच पैशासारखा गोल होतो, म्हणून त्याला आपण पैसा किडा म्हणतो. तर हा आहे पैसा किडा. तर आमच्या डोंगरावरती हे खूप तुम्हाला दिसतील. जा, आपण पैसा किड्याला खाली सोडलेला आहे. तर या मंडळी, तर अशा रीतीनं इथला ट्रेक जबरदस्त आहे आणि एकदमच चांगलं वातावरण या ठिकाणी आहे. बघा माझ्या समोर बघू शकता मित्रांनो कसा सीन आहे. हा श्रावण महिन्यात आमच्या इथून दिसणारा हा सीन आहे. हा श्रावण महिन्यातलं दृश्य आहे. आणि हे बघा मस्त या साईडला नांदगाव साईडची सगळी शेती आणि हिरवा गार परिसर आहे. कसं वाटतंय तुम्हाला मंडळी? आणि हेच पाठीमागे जर पाहिलं तर बघा तर मित्रांनो, डोंगरावरती आल्यानंतर एकदम समाधान वाटतंय. काय निसर्ग आहे या भागात, काय शुद्ध हवा आहे. आणि मी आत्ता उभा आहे सुळागिरी महादेव मंदिराच्या उत्तरेच्या भागात. एक नंबर सीन आहे, सगळी झाडं झुडपं, हिरवागार परिसर. खरंच आपण हे छोटे छोटे असे हे ट्रेक केले पाहिजे, निसर्गात फिरलं पाहिजे. काय मोरांचे आवाज, पक्ष्यांचे आवाज एकदम जबरदस्त आहे. मित्रांनो, मी आहे आता सुळागिरी महादेव मंदिरापाशी आणि हे बघा किती लांब सापाची कातण आहे. एवढी लांबडी आहे, मला असं दिसून येतंय की हे धामण असेल. तर या ठिकाणी एकदम जंगल टाईप असल्यामुळं आणि आता एकदम हिरवाळ प्रदेश झाल्यामुळं सापाचं प्रमाण देखील या ठिकाणी असणार आहात. तर हा बघा कशा रीतीने आहे. तर चला आता आपण जाणार आहोत. मित्रांनो, आता सुळागिरी महादेव मंदिराच्या इथलं दर्शन झालेलं आहे. आता आपण चाललेलो आहोत खाली आपल्या महादेव मंदिराच्या जवळ. स्वयंपाकाचं कुठेपर्यंत आले पाहूया. चला तर दिवस मावळलेला आहे, 7:15 वाजलेले आहेत. आणि हा शीन बघा या ठिकाणी कसा दिसतोय. एकदम थंड हवा आहे, चांगली हवा आहे आणि मोरांचा आवाज, पक्ष्यांचा आवाज, पक्ष्यांचा किलबिलाट दिसतोय. आणि असं धुक्यात हरवलंय आता आमचं गाव. तर चला खाली मंदिरापाशी जाऊन जेवणाचे व्यवस्थापन कुठेपर्यंत आलंय चला पाहूया आपण. महाप्रसाद आहे आज. तर आजची ट्रेक एकदमच छान झालेली आहे, एकदम फ्रेश वाटायला लागलेलं आहे. आर्मी भरती आणि पोलीस भरतीची मुलं या ठिकाणी धावण्यासाठी, व्यायामासाठी येत आहेत. आपण पाहिलेलंच आहे. तसं भरतीचा ह्याला मुलींचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. मुली देखील भरतीसाठी फार छान प्रयत्न करत आहेत आणि बऱ्याच मुली आमच्या गावातून भरती देखील झालेल्या आहेत. तर आमच्या भागातलं ही एकदम नैसर्गिक, एकदम कुदरती हवा आणि वातावरण फार छान आहे. हे तुम्ही या सीनवरून बघितलंच असेल किती प्रमाणात मोर ओरडत आहेत इथं.
चंद्रदर्शन आपणाला इथं झालेलं आहे. तर आत्ताच या ठिकाणी आरती झालेली आहे आणि संध्याकाळच्या 8 वाजलेले आहेत, तरी पण नागरिक गावातील, आजूबाजूच्या गावातील पण भरपूर येत आहेत दर्शनाला. आणि महाप्रसादाचा पण कार्यक्रम असल्यामुळे सर्व लोक आवर्जून येत आहेत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला आम्हाला आवर्जून सांगा. फार मेहनत लागत असते एक एक व्हिडिओ तयार करायला आणि प्रत्यक्ष दाखवण्यासाठी. तर हा सरच्या सोमवारी पण आपण दुसरा व्हिडिओ करणार आहोत. तर हा श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार होता आणि आज मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलाय की आमच्या भागातला निसर्ग कसा आहे, काय कसा आहे. धन्यवाद.